हॅलो, या व्हिडिओमध्ये आपण विटॅमिन्सवर म्हणजे जीवनसत्वांवरची आपली चर्चा सुरू ठेवणार आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जीवनसत्व ए, जीवनसत्व बी आणि जीवनसत्व सी यांच्या कार्यांवर आणि स्रोतांवर चर्चा केली होती. आता या व्हिडिओमध्ये आपण जीवनसत्व डी, जीवनसत्व ई आणि जीवनसत्व के यांच्यावर लक्ष केंद्रित करूया. तर चला आता सुरू करू vitamin डी पासून, म्हणजे जीवनसत्व डी. आपल्याला चालणं, बसणं, धावणं आणि अगदी उभं राहणं यासाठी सुद्धा मजबूत हाडं लागतात. तसंच चावण्यासाठी मजबूत दातसुद्धा खूप महत्त्वाचे आहे, त्यांना विसरून कसं चालेल? मग हाडं आणि दात यांना मजबूत ठेवण्यासाठी काय मदत करतं, तर ते आहे जीवनसत्व डी. आता जीवनसत्व डी म्हणजे vitamin डी ही मदत कशा प्रकारे करतं ते पाहूया. जीवनसत्व डी हे कॅल्शियमच्या शोषण्यात मदत करतं आणि कॅल्शियम हे मजबूत हाडं आणि दातांसाठी अत्यंत आवश्यक असतं. कॅल्शियम हे एक खनिज आहे ज्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयाच, पण सध्या लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी की कॅल्शियमयुक्त पदार्थ खाऊन पुरेसं नसतं, तर ते कॅल्शियम आपल्या शरीरात शोषून घेण्याकरता जीवनसत्व डीची सुद्धा तितकीच गरज असते. आता हे जीवनसत्व डी कुठून मिळवायचं बरं? तर जीवनसत्व डीचा एक महत्त्वाचा स्रोत आहे, तो म्हणजे सूर्य. पण इथे लक्षात ठेवण्यासारखी खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सूर्यप्रकाशात किंवा सूर्यकिरणांमध्ये vitamin डी, जीवनसत्व डी हे नसतं. जेव्हा सूर्यप्रकाश आपल्या त्वचेवर पडतो त्या सूर्यप्रकाशात आपल्या शरीराला जीवनसत्व डी बनवता येतं. म्हणजे मग ज्याप्रमाणे इतर खाद्यपदार्थांमधून आपल्याला जीवनसत्व आणि इतर पोषक तत्व थेट मिळतात, तसं सूर्यापासून आपल्याला जीवनसत्व डी हे नाही मिळत. जीवनसत्व डी चे इतर महत्त्वाचे स्रोत आहे दूध, त्यानंतर आहे मासा आणि अंडे. या सगळ्यांमधून आपल्या शरीराला जीवनसत्व डी हे मिळत असतं. आता तुमच्या लक्षात आलंच असेल ना की दूध आणि अंडे हे पुन्हा पुन्हा आपल्या चर्चेत येतच राहतात आहे. तर याचा अर्थ असा की दूध आणि अंडे याच्यात अनेक जीवनसत्वे आणि अनेक अनेक पोषक तत्वे असतात आणि म्हणून हे दोन्ही पदार्थ आपल्या शरीराच्या परिपूर्ण विकासासाठी आणि वाढीसाठी खूप महत्त्वाचे असतात. बरं, आता आपल्या त्वचेकडे पाहूया. त्वचा खरखरीत होणे किंवा त्यावर वेगवेगळ्या रंगांचे लाल पांढरे चट्टेपट्टे पडणे अशा गोष्टी झाल्या तर त्या त्रासदायकच वाटतात. पण आपल्या त्वचेला मऊ आणि सुदृढ ठेवण्याचं काम जीवनसत्व ई हे करत असतं. vitamin ईमुळे आपली त्वचा मऊ आणि सुदृढ राहते. म्हणून हे जीवनसत्व त्वचेची निगा राखण्यासाठी बनवल्या जाणाऱ्या अनेक उत्पादनांमध्ये वापरलं जातं. हे आपल्या त्वचेचं संरक्षणसुद्धा करतं आणि आपल्या त्वचेचा ओलावा जतन करतं. ते आपल्या त्वचेला मऊ, निरोगी आणि मॉइश्चराइज ठेवतं. जीवनसत्व ई हे आपल्याला मिळतं बदामांमधून, सूर्यफुलाच्या बियांमधून, पालकामधून आणि ऑलिव्हमधून. मग आपली त्वचा मऊ सुंदर ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी खायला हव्या हां. या सगळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात vitamin ई असतं.
बरं, आता मला सांगा, तुम्ही कधी खेळताना किंवा सायकलवरून पडले असाल, बरोबर? मग तुम्हाला खरचटलं असेल, जखम झाली असेल आणि रक्तही आलं असेल, हो ना? पण आपल्या शरीरात असलेल्या जीवनसत्व के मुळे अशा छोट्या मोठ्या जखमांमधून होणारा रक्तस्राव लगेचच थांबतो. आपण फक्त व्यवस्थित मलमपट्टी करायची असते, बाकीचं सगळं काम हे जीवनसत्व के करत असतं. आता तुम्ही म्हणाल ते कसं? जेव्हा आपल्याला जखम होते आणि त्यातून रक्तस्राव होत असतो तेव्हा तो रक्तस्राव थांबवण्यासाठी जीवनसत्व के त्या रक्ताला गोठवण्यासाठी मदत करतं. रक्त गोठल्यामुळे ते वाहणं थांबतं आणि नंतर खपली येते. हे सगळं जीवनसत्व के मुळे शक्य होतं. मग अशा या इतक्या महत्त्वाच्या जीवनसत्व के चे स्रोत कुठले कुठले आहेत आता ते पाहूया. तर पालक, त्यानंतर मांसाहार आणि पानकोबीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात vitamin के आहे. तर मग आपल्या शरीराला बाहेरून जखम होऊ दे की आतूनही जखम होऊ दे, vitamin के, जीवनसत्व के हे खूप महत्त्वाचं जीवनसत्व आहे आणि म्हणून त्याचे स्रोत पालक, मांसाहार आणि पानकोबी हे आपल्या आहारात असणं खूप महत्त्वाचं आहे. वा, आपण आतापर्यंत सहा महत्त्वाचे जीवनसत्वांबद्दल शिकलो. त्या सगळ्यांचा आपण एकदा पुन्हा पटकन आढावा घेऊया. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण तीन जीवनसत्वांबद्दल शिकलो, जीवनसत्व ए, जीवनसत्व बी आणि जीवनसत्व सी. जीवनसत्व ए आपले डोळे आणि त्वचा निरोगी ठेवण्यात मदत करतात आणि पपई, गाजर, दूध, आंबा या सगळ्यांमधून आपल्याला जीवनसत्व ए हे मिळत असतं. त्यानंतर जीवनसत्व बी हे आपलं हृदय निरोगी ठेवतं आणि आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या कार्यांना मदत करतं. कडधान्य, सुकामेवा, धान्य, बिया आणि वेगवेगळे दुग्धजन्य पदार्थ याच्यातून आपल्याला जीवनसत्व बी मिळत असतं. आणि आपल्याला निरोगी राहण्यासाठी काय मदत करतं? जीवनसत्व सी हे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. आणि आवळा, पेरू, हिरवी मिरची, संत्र, लिंबू वगैरे गोष्टींमधून आपल्याला भरपूर प्रमाणात जीवनसत्व सी मिळत असतं. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण जीवनसत्व डी, जीवनसत्व ई आणि जीवनसत्व के यांच्याबद्दल अभ्यास केला. सगळ्यात पहिले आहे जीवनसत्व डी. ते आपले हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि जीवनसत्व डी याचा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत आहे सूर्यप्रकाश आणि त्याशिवाय दूध, मासे आणि अंड्यांमध्येही जीवनसत्व डी हे आपल्याला मिळतं. नंतर आहे जीवनसत्व ई. हे आपली त्वचा मऊ आणि निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि जीवनसत्व ई आपल्याला मिळतं बदामातून, सूर्यफुलाच्या बियांमधून, पालकातून आणि ऑलिव्हजमधून. आणि सगळ्यात शेवटी आपण पाहिलं जीवनसत्व के बद्दल, जे रक्तस्राव थांबवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. vitamin के आपल्याला मिळतं पालकातून, कोबीच्या पानांमधून आणि मांसाहारातून.
तर हा आहे सगळ्या जीवनसत्वांचा पटकन घेतलेला आढावा. तुम्हाला आठवतंय आधीच्या व्हिडिओमध्ये आपण असं म्हटलं होतं की सूर्य हा आपल्या जगाचा टॉप शेफ आहे. असं का म्हटलं होतं हे आता तुम्हाला कळलंच असेल, हो ना? आता माझ्याकडे तुमच्यासाठी एक मज्जेदार आव्हान आहे. पहा, पुढच्या वेळी जेवायला बसाल तेव्हा आपल्यासोबत एक कागद आणि पेनसुद्धा घेऊन बसा आणि मग आपल्या ताटात काय काय वाढलंय याच्याकडे फक्त लक्ष न देता ताटात कोणकोणते पदार्थ वाढले हे लिहून ठेवा. मला माहिती आहे हे सगळं फार कठीण आहे करायला, पण प्रयत्न तर करा. आणि मग प्रत्येक पदार्थामध्ये कोणकोणते जीवनसत्व आहेत किंवा कोणकोणते पोषक तत्व आहे हे सुद्धा लिहून ठेवा. असं केल्याने तुम्हाला तुमच्या आहाराचं महत्त्व पटेल आणि आपल्या शरीराच्या पोषणाबद्दल सुद्धा छान शिकायला मिळेल.